नमस्कार मंडळी, संगमेश्र्वरी सोनु बंकु डान्स कलाकार या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमच्या आजीच्या नवमी दिनानिमित्त तिला आमच्याकडून आदरांजली.
आज माझ्या आयुष्यातील भावनिक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते. थोडक्यात तर मोडकं तिडकं का असेना, पण आजीबद्दल मला थोडंसं बोलावंसं वाटतंय. मला तर माझ्या आजीचा सहवास कमी लाभला, पण जो काही आजीचा सहवास, आजीची माया लाभली ते माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण होते. आजीचा सहवास लाभणं ही नातवंडांसाठी पर्वणीच आहे. आजी अजून हवी होती, पण कर्मापुढे कोणाचंही काहीच चालत नाही, हेच खरे. आजीसाठी आम्ही चार शब्द बोलू इच्छितो, ते हे तुमच्यासमोर मांडत आहेत. तर बघा आजी. प्रिय आजी, तू कुठे आहेस माहीत नाही, पण जेव्हा आम्हा नातवंडांना तुझ्या मायेची अत्यंत गरज होती तेव्हाच तू आमच्यातून निघून गेलीस. आजी, तुझी खूप आठवण येते. आज नवमीनिमित्त तुला मनापासून आदरांजली. आजी म्हणजे आपल्या आईची पार्श्वभूमी, सेम टू सेम आई एवढं प्रेम करणारी निस्वार्थ नातवंडांची मैत्रीण. आजी, तुझे अस्तित्व सर्व काही होते. माझ्या जीवनातील सर्वात सुंदर पर्व होते. माझ्याकडे सर्व असल्याची आज जाणीव आहे, परंतु आजी तुझे नसणे हीच आज उणीव आहे. आजी, आजी ज्ञानाचे भांडार असते, अंधारात प्रकाशाचे दार असते. कधी मायेची हळूवार फुंकर तर कधी छडीचा कडवा वार असते. आजी आमचे होकायंत्र असते. तिचे शब्द आम्हाला मंत्र असतो. विचारात नेहमी गुरफटतो आम्ही, पण ती मात्र नेहमीच स्वतंत्र असते. आजी म्हणजे दरारा असतो, आजी म्हणजे शहारा असतो. कुठलंही पाऊल चुकत नाही आहे ना, म्हणूनच नजरेचा खडा पहारा असतो. आजी म्हणजे दडपण असते, आजी म्हणजे प्रेमपण असते. पाहता क्षणी डोळ्यात भरणारे घराचे भारदस्त घरपण असते. स्वराज्य घडविले शिवबाने, पण लढविले बाजीनेच तर ना. जन्म आईवडिलांनी दिला, पण संस्कार दिले आजीने. घरटे साजिरे बनविले तिने जे, ते आम्ही वाढवणार आहे. नसानसात वावरणारा हा तिचाच आत्मविश्वास आहे.
आजी, तुझा सहवास अजूनही हवा हवासा वाटतो. तू जिथे कुठे असशील तिथून तुझ्या आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर राहू देत व माझी देवाला प्रार्थना आहे की तुझ्या आत्म्याला शांती मिळू देत. मिस you आजी.